अनैतिक संबंधातून प्रियकराने विवाहितेचा घरात घुसून गळा चिरून हत्या केल्याची घटना साताऱ्यात घडली आहे. नेमकं याच्या मागे काय कारण आहे याची सविस्तर बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही घटना सात जुलै सोमवारी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. सातारा जिल्ह्यातील शिवतर गावामध्ये एका विवाहितेचा गळा चिरून हत्या करून आरोपी तेथून फरार झाला. त्यामुळे हत्या कोणी केली आणि कशासाठी केली याचं उत्तर आरोपी पकडल्यानंतरच समजणार होते. त्यासाठी सातारा तालुका पोलिसांनी सुरुवातीला या विवाहितेच्या लव्ह स्टोरीचा शोध लावला. पूजा प्रथमेश जाधव वय तीस हिचा अकरा वर्षापूर्वी प्रथमेश जाधव याच्या सोबत प्रेमविवाह झाला होता. लग्नानंतर पूजाला एक मुलगा देखील होता. हा मुलगा सध्या पाचवीत शिकतोय, तर नवरा प्रथमेश हा सातारामध्ये जॉब करतोय. पूजा जाधव हिचे मागील चार पाच वर्षापासून गावात असणाऱ्या अक्षय साबळे या तरुणासोबत अनैतिक संबंध होते. छोट्याशा गावात मोठ्या खबऱ्या वाऱ्यासारख्या पसरतात, तसेच ही सुद्धा खबर पूजांच्या पाहुण्याला समजली. मात्र संसार मोडू नये म्हणून या उद्देशाने सगळ्या पाहुण्यांनी पूजाला अनेक वेळा समजावून सांगितले, पण ते म्हणतात ना, लागलेली चटक ही सुटत नसते. चोरून मोरून प्रियकर पूजाला भेटायला यायचा, परंतु ही भेट त्याला अपुरी वाटायची. त्यासाठी तो नेहमी पूजाला पळून जाऊन लग्न करू असं बोलायचा. मात्र आपल्याला एक मुलगा आहे याचं भान ठेवून ती प्रियकर अक्षयला नकार द्यायची. अखेर प्रियकर अक्षयचा सहनशीलतेचा बांध तुटला आणि त्या दोघांमध्ये वादावादी झाली. सासू सासरे हे शेतात गेल्याचं पाहून घरात कोणीच नसल्याचं गैरफायदा घेत पूजाने त्याला विरोध करताच आधीच तयारीत आलेल्या अक्षयने थेट पूजाचा गळा चिरला. पूजा एका क्षणात जमिनीवर कोसळली तेव्हा आरोपी अक्षय हा घटनास्थळावरून पळून गेला आणि पूजाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची खबर तालुका पोलिसांना मिळताच त्यांनी लगेच तपासाची चक्रे फिरवली आणि पूजाचा शेवटचा कॉल तपासला असता तो कॉल अक्षयला केला होता हे पोलिसांनी ट्रेस केले आणि पोलिसांनी अक्षयचं लोकेशन ट्रेस करून त्याला पुण्यातून अटक केली आहे.